श्री समर्थ रामजी बाबा यांची एकशे सातवी पुण्यतिथी महोत्सव हजारो भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. जनतेचे आराध्य दैवत म्हणून श्री समर्थ रामजी बाबा यांच्या दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एकशे सातवा पुण्यतिथी महोत्सव दिनांक नऊ जुलै ते सोळा जुलै या दरम्यान आयोजित करण्यात आला होता. बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी आठ वाजता श्री समर्थ रामजी बाबा मंदिर संस्थान येथून वाजत गाजत भव्य शोभायात्रा मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. सदर मिरवणूक कामगार चौक, सावता चौक, गुजरी बाजार, गेडामपुरा, आंबेडकर चौक, मंत्री मार्केट, जयस्तंभ चौक या मार्गाने रामजी बाबा मंदिरात समारोप करण्यात आला. या भव्य दिव्य शोभायात्रेत अवधूत भजन मंडळी, वारकरी भजन मंडळाचे भक्त गण जय बोला जय बोला रामजी बाबा की जय बोलाच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. तसेच या शोभायात्रेत मोठ्या प्रमाणावर महिला भाविक भक्त सहभागी होऊन तल्लीन झाले होते. श्री समर्थ रामजी बाबा सभागृहात उमेश महाराज जाधव आंधळीकर यांच्या काल्याचा कीर्तनानंतर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. महाप्रसादाचा तालुक्यातील हजारो भक्तांनी घेतला लाभ. यावेळी मंदिर परिसरात विविध दुकाने लागल्याने यात्रेचे स्वरूप आले होते. यावेळी पुण्यतिथी उत्सवाला मदत करणाऱ्या दानदात्यांना श्री समर्थ रामजी बाबा संस्थानच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सत्कार सुद्धा करण्यात आला. यात्रेदरम्यान अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोर्शी पोलिसांच्या वतीने तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.